तसंच करतोय आम्ही पण. हो, काम करावंच लागतं या.
तुमचं वेगळं आहे, माझं वेगळं आहे. मला 24 तास फरशीवर बसावं लागतं या.
आता काय करायचं, आम्ही पण रिक्षात चालवतो या.
मला फरशीवर बसावं लागतंय सारखं.
हो.
गार त्यानं आहे ना, असं दुखणं आल्यावानी झालंय मला. असं सगळं घसा ही तडतड का
मग आता फिराय नेल्यावर जास्त होईल का कमी होईल मला सांग.
घसा तडतड करायला लागलाय माझा. आणि सर्दी <laughs> झाली मला आणि मला जायचंय फिरायला.
नाही, फिराय नेल्यावर जास्त होईल का कमी होईल? आ हा.
असं वाटतंय ना, 8 दिवसात एकदा तरी जाऊ यावं बाहेर ना, असं करून.
आता त्या दिवशी कालच नेत होतो बरं का लग्नाला, तर नाही म्हणली, नाही म्हणली, मला नको म्हणली.
इथं चौकात नाही बाय, मला लग्नाला नाही जाऊ वाटत.
मेन पोरगी गेलो मग लग्नाला आणि काल दिवसभर मी निवांतच होतो.
मला कुणाच्या लग्नाला जाऊ वाटत नाही. हां, पाहुण्यातलं म्हणजे आपली जवळची जर माणसं असेल तर बरं वाटतं.
काल दिवसभर मी घरीच होतो.
ह्यांच्या ओळखीचे आहेत ते मिस्त्री आणि त्यांच्या पुतण्याचं लग्न होतं. दर माझ्या ओळखीची माणसं नाहीत, काही नाही. ते भूतावणी तिथं उचलायचं, न्यायचं, बसायचं.
त्याला काय ओळख आणि पाळख, लग्नात ओळख पाळख असते काय?
मला तसलं नाही आवडत बघा अजिबात भूतावणी वगैरे असली तरी पण ते उगाच वाटतं.
त्याला काय बाकीची माणसं होतीच की धरायला, उचलावून ठेवायला.
आपल्या पाहुण्या रावळ्याचं लग्न असल्यावर बरं वाटतं जरा.
हो, उलट सगळी सोय केली असती तुझी, जेवणा खावणाची सगळी सोय केली असती.
कशाचे? नको बाय मला.
आणि यायला जायला रिक्षा होती.
ते उगाच वाटतं सगळ्या म्हणजे चांगलं तिथं बाया बघून. माही बघा आता ह्यातलं पैसे कशाला काढायला लागले हं? कशाला काढते बाळा?
पप्पाला.
मग बाई एवढी चिल्लर साचली का? वर्ष झालं माही एवढा गला सासवती, गला फोडला माहीनं त्या दिवशी तिचा. मग कशाला काढले ती पैसे?
पप्पाच्या चप्पल.
हा, कुणाला?
चप्पल.
पप्पाला? 200 रुपये देते का चप्पल?
किती देऊ?
300 रुपये लागतात चप्पलला.
200 रुपये घेते.
200 देते वय.
अजून 50 रुपये टाकते. 50 ऐकतो की.
आहेत का? येते आता 250 रुपयात येते चांगली, बऱ्यापैकी येते या चांगली. माहीला ही बघू दाखव, कोणी दिलेलं ही केलेलं पैसे माही अशी साठवून ठेवती सगळं. आणि चांगल्या कडक कडक नोटा घेते पप्पाकडनं परत.
ठीक घे आता.
थांब, पप्पाला येऊ दे की तरी घरात.
चारला आणि 5 10 10 20 20 रुपये
काय चाललं लग्नात? लग्नात काय झालं पप्पाने?
चारलं नाही, त्यांनी दिलं.
काय दिलं?
लागण म्हणजे
लग्नात जेवाय घातलं म्हणून पप्पाला चपलाला पैसे दिले पोरीनं.
नाही,
<laughs> मग
आईस्क्रीम आणि चोकोबार घेतलं.
अगो बाया, म्हणजे तुमचं पितळ उघडं
10 10 20 20 20 रुपये.
खाया चारत्यात म्हणून पप्पाला देते पैसे. <laughs> अगं आणखी पप्पाची चप्पल मला दावाय, व्हिडिओ दावायची मला.
अगं आण आण.
ते फाडेल आहे ती पण चपलाला एक तर हे नाही तर पैसे नाही तर पैसे नाही तर जवळ आता मोबाईल लाईटी लागते ती, तुला काय माहिती.
ए मी नाही फाडत, मला बघायची. अहो शपथ फाडत नाही, दाखवा. नाही फाडत चप्पल तर.
हे काढ लवकर व्हिडिओ.
मग माझ्या नवऱ्याची चप्पल हो का बघितली का? हो का असली झाली हो का, सगळी तुटली हो का, कुठंच राहिली नाही.
काढ की.
आता ही तुटलेली, आजारी पडलं होतं तेव्हापासून तुटलेली चप्पल अशीच आहे.
बायको घेते ना? होय, बायको घेते ना? होय
हो का, हो का.
मम्मी, होय बायको घेते.
त्यांना भ्या वाटतंय फाडती का काय मी. कसं घालता व, कसं चालता ह्यानं, कसं
तसंच तसंच चालायचं, काय करायचं,
कसं चालता ह्यानं?
तसंच चालायचं.
मी नाही बाय काय करणार, तुमची लेख करायची.
इथली नवीन बिलेट पाना होती. हो
पाडलं सगळं खाली म्या.
पप्पा पप्पा, अ बाबा, ती चप्पल आता कचरा टाकावं लागणार आहे.
काय
हे मम्मी, काढ व्हिडिओ काढ. इकडे इकडे ये. ती ठेवा इकडे. इकडे इथं धरा
काय
चप्पल पैसे.
कोण दिले तर
मी
बघ लेकीनं चपलाला पैसे दिले तर 250 रुपये. जर बाय धंदा होईल मला संध्याकाळी. आता झालं टीव्हीचा रिचार्ज झाला, टीव्ही मोबाईलचा झाला.
माझ्याकडूनच घ्या पैसे 300.
300 आहे तर वही
250 रुपये दिलेत की.
कोणी कोणी द्यायला सांगितलं?
मी नाही बाय द्या सांगितलं. ती सकाळी व्हिडिओ काढला आम्ही, तेव्हा तिची तीच म्हणली की मी पैसे देणार पप्पाला चप्पलला आता.
होय होय
ती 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 रडत होती म्हणून मला बी रडा येत होत, मला बी रडा येत होत.
का?
ती बापची सांगितलं
हा
तिने बापचं सांगितलं होतं ना, तेव्हा मला बी रडा येत होतं म्हणून मी तुम्हाला दिले पैसे.
अगं बाप तुम्हाला चडी फाटले तर लगे आणून देईल, स्वतःची चडी फाटले आणून देणार.
<laughs> ती म्हणत होती मग ती काय ती त्यामुळं ती म्हणली मी आता माझ्या बापाला म्हणली माझ्या गल्ल्यातलं पैसे देणार.
ए बाप कधी म्हणले? पप्पाला म्हणले. पप्पा
चप्पल घेऊन या संध्याकाळी.
हा
आव
पप्पा, तू मालक नाही का कोणत्या पैसे दिले तू बोलायला लागली?
मी नाही ग, पण
अगं सवड भेटली पाहिजे तुम्हाला चपला.
250च्या जाग्यावर 500 रुपये द्यायचं चप्पल नाही आणली तर आज. बराबर ना माही? हां, पण आज चप्पल घेऊन यायचं.
अगं लग्न सुद्धा असली झाली.
घालून गेलो.
लग्नात गेलं तर घालून, पण आणायला काय झालं मग आता?
मला दया वाटली.
पैसे खर्च वाटतात का?
तिला दया आली तुमची, माया आली तिला. तिचं तोंड बघा कसं कसं झालंय. त्या माहीचं तोंड कसं नको झार झालंय, रडकुंडीला आलं या ती चप्पल बघू बघू है ना.
अगं टाका टाकला हिने.
नको नको काय नको, टाका बिकान काय नको, मी तोडत असते संध्याकाळ आणली माघारी तर <laughs> तिला. हा त्या चप्पल जर माघारी आणली तर मी तोडत असते तिला. कशाला आणली दोरी?
दोरी नाही ती.
काय आहे ती?
वायर आहे वायर.
वायर आहे.
कसली वायर?
रंगीबिरंगी.
उचलायचं का हो बांगड्या पर्स? औ पर्स बांगड्या उचलायची कधी माही?
चाललंय.
कवा मग उचल मला घर पण गेली बघा. आता सगळं वातावरण शांत शांत झाले. आता मी माझ्या मस्तपैकी शांत घरातल्या जाळ्या काढत बसते. आणि अयो बोलायचं लागल का, निघला बिगला तर लय अवघड होईल ह्याचं. हालतंय बी लका लका, माझ्यामुळं व्हायचं काय तर कुटानं. चला आता बाहेर जायचंय, बाहेरचा पत्रा झाडून काढते की आता सगळं बाहेर स्वच्छ करते. बाहेर जाऊ आता चला. आणि व्हिडिओ लाईक पण करत जावा, लाईक नाही केलं की मग व्हिडिओ काढायमुळे येत नाही. मग व्हिडिओ जर पुढं नाही पळाला तर कमीत कमी 4-5 हजार तर गेला पाहिजे व्हिडिओ, तर फायदा आहे, नाही तर काय फायदा नाही व्हिडिओ काढण्यात पण. मग किती कुंकू लावलंय डोक्याला माझ्या बघा मैत्रिणीनं. आता येऊन गेले. आता इथल्या सगळ्या जाळ्या झाडते मी आधी. वर करू का कॅमेरा थोडा बघा, सगळ्या जाळ्या झाडते. फुरफड झाली सगळीकडं, म्हणून म्हणलं लाईट नाही तर आपलं.
चला. अरे अरे
कुशलाच मिटलं.
कसं.